आणि नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे गिरीश महाजन पालकमंत्री असावेत असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळेंनी केलंय. तर कुंभमेळ्यासाठी मंत्री का हवेत, अधिकारी काम करतात असं प्रत्युत्तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी दिलंय.
डावोसहून आल्यानंतर सर्वांशी बसतील, त्यातून योग्य मार्ग निघेल आणि आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी सुद्धा आमच्या भूमिका ऐकून घेतील. पुढच्या काळामध्ये कुंभ दोन हजार सव्वीस आहे. कुंभ दोन हजार सव्वीसमध्ये मागे गिरीश महाजन साहेबांनी ज्या पद्धतीने कुंभाचं काम केलं, योग्य पद्धतीने कुंभ हाताळला, दोन हजार सव्वीसचा कुंभ समोर आहे. त्यामुळं आमचा मागणी होती एकनाथ शिंदेजी आणि अजितदादांना की कुंभ असल्यामुळं त्यांनी जिल नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री व्हावं. आमची विनंती पुन्हा दोन्ही नेते ऐकतील.
नाही, नाराजी नाही, हा थोडासा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, त्यामुळे नाराजी म्हणता येणार नाही. त्यांनी जबाबदाऱ्या दिल्या आहेत. काही ठिकाणी थोडंफार प्रमाणात इकडे तिकडे आमदारांची अपेक्षा, मंत्र्यांची अपेक्षा होणं गैर नाही, त्यांची अपेक्षा असणं योग्य आहे, परंतु त्या निर्णयामध्ये काही दोन चार ठिकाणी इकडे तिकडे झाला असेल तर माननीय मुख्यमंत्री दोष दुरुस्त करतील.
पण तुम्हाला सुद्धा दूरवरचा जिल्हा मिळालाय, कार्यप्रणाली.
परंतु सर मला काय मला काही मिळालं तरी चालेल. मी सांगितलं ना, मला समुद्राच्या लाटा मोजा ठेवलं तरी चालेल.
सर.